आमदार रवी राणा यांच्या वक्तव्यानंतर भाजपचे नेते तुषार भारतीय यांनी पलटवार केलाय. अमरावतीमध्ये दहीहंडी कार्यक्रमावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule यांच्या समोर भाजपमध्ये जाणार नसल्याचं विधान आमदार रवी राणा यांनी केलेलं होतं. हा भाजपचा अपमान मानतो, अशा लोकांना भाजपमध्ये जागा नाही, अशी भूमिका तुषार भारतीय यांनी मांडली.
बावनकुळे साहेबांची खूप इच्छा होती की navneetrana भाजपमध्ये आल्या पाहिजे आणि त्यांची ही इच्छा मी आलो पाहिजे, पण मी कधी जाणार नाही. navneetrana आहे भाजपमध्ये, त्या त्यांच्यासोबत आहे, त्यांची पूर्ण ताकद त्यांच्यासोबत आहे आणि खूप ताकदीनं navneetrana भाजपचं काम करताय. मी माझ्या युवा स्वाभिमान पार्टीमध्ये ताकदीनं एक कार्यकर्ता म्हणून काम करील. ज्या ज्या ठिकाणी माझी गरज पडेल, देवेंद्र फडणवीस साहेब असो, बावनकुळे साहेब असो, त्यांच्यासाठी पूर्ण ताकदीनं उभा राहील.
भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आग्रहाने बोलवायचं आणि त्यांचे फोटो छापायचे आणि त्यांची मनधरणी करून डायसवर बोलवायचं आणि नंतर सांगायचं की मी भाजपमध्ये येणार नाही. खरं बोला तर हा भारतीय जनता पार्टीचा आम्ही अपमान मानतो कार्यकर्ते म्हणून. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आता अशा बाजारबुणगे संधी साधू लोकांना जागा नाही.